इकडे या सगळेजण असं. या सर्वजण इकडे या.
बोला.
पंधरा रामवाडी, सोलापूर. आता मी इकडं जयभीम गल्ली आहे. ड्रेनेजचं बरं जवळजवळ एक पंधरा ते सोळा वर्ष झाले ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही. लोकांच्या घराने पाणी शिरते पाऊस आल्यावरती, तरी पण आमची सोय काही झालेली नाही. ह्या वेळेस आमचे नगरसेवक नागेश अण्णा आणि किसन जाधव मालक ह्यांच्यामुळे हे काम होत आहे, तरी आम्हाला अति आनंद वाटत आहे. ह्याच्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
किरण गव्हाणे, मी राहणार रामवाडी, प्लॉट नंबर एकशे नव्वद. अ, इथं ड्रेनेजचं काम भरपूर दिवसापासून त्रास होता आम्हाला, म्हणजे जवळपास पंधरा सोळा वर्षापासून. तर अ, दादा किसन दादा आणि नागेशन्ना दादा यांच्या शंभर टक्के प्रयत्नामुळे हे काम होत आहे आज. त्याचा खूप आम्हाला आनंद होत आहे. दादा असंच आमचे काम करत राहो, अशीच आमची मनापासून त्यांना शुभेच्छा आणि आई अंबाबाईचे आशीर्वाद त्यांना सदैव लाभो लाभो अशी मनोगत माझं पूर्ण करून माझं भाषण संपलं.
बावीस रामवाडी परिसरामध्ये अंबाबाई देवळाच्या मागच्या परिसरात गेली अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजची समस्या भेडसावत होती. नागरिकांनी वारंवार मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही सातत्यानं ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात नागरिकांनी तक्रारी मांडलेल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं आज प्रत्यक्ष रूपात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत ड्रेनेजच्या रकमेसाठी आठ लाख अठ्ठ्याण्णव हजाराची तरतूद या ठिकाणी प्रत्यक्षात केलेली आहे. आणि आज या ठिकाणी या कामाचा शुभारंभ या आपल्या रामवाडी परिसरातील माझे युवा सहकारी सागर कांबळे, शंकरमामा गायकवाड, बाबासाहेब शितोळे, प्रदीप गायकवाड, दीपक गायकवाड, सलीमभाई शेख, लक्ष्मण कांबळे, शेखर कांबळे, मल्लिकार्जुन वाघमारे, धनंजय माळगे, शिवशरण दोडमणी, त्याच पद्धतीनं सुमनताई कांबळे, मालनताई सारवाडकर, नूरजा आपा शेख, सुवर्णाताई शितोळे, सीताबाईताई शितोळे, भीमाताई बनसोडे, दीपाताई शालिमल, वत्सलाताई गायकवाड, विमलताई कांबळे, सुनंदाताई माळगे, सुदर्शनताई माळगे, सकुबाईताई कांबळे आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि माझे तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ड्रेनेज लाईनच्या शुभारंभाचं काम या ठिकाणी आज करण्यात येत आहे. आणि गेली अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजची समस्याबद्दल नागरिक सातत्यानं तक्रार मांडत होते. त्या नागरिकांच्या तक्रारीचं प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी आज कामाची सुरुवात, शुभारंभ या भागातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येत आहे.